नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आता खूपच घाईमध्ये तिच्या घरी चाललेली असते, कारण ईश्वरीला घरी जाण्यासाठी खूप उशीर झालेला असतो. आता ईश्वरी घाबरत गणूबाप्पाला म्हणत असते की बाप्पा, घरी काय झालं असेल काय माहिती, पण आईला आणि नम्रताताईला त्रास नको होऊ देऊ. मी वेळेवरती घरी नाही पोचू शकले तर मग माझ्या चुकीची शिक्षा त्यांना नको देऊस. तर मग आता ईश्वरीला लगेच आता इकडे अर्णवचं बोलणं आठवू लागतं की मोडू दे तुझ्या बहिणीचं लग्न, नाहीतर तुझ्या बहिणीचं एक लग्न मोडल्याने काय फरक पडतोय? एक मोडलं की दुसरा पटवाल, दुसरा गेला की तिसरा. आता ईश्वरीला अर्णवचं हे सगळं बोलणं अगदी स्पष्ट आठवत असतं आणि या सगळ्या बोलण्यावरती ती विचार देखील करत असते. ईश्वरी याच विचारांमध्ये अडकलेली असताना तेवढ्यात लगेच मागणं एक गाडी येते. ती गाडी आता ईश्वरीला धडकणार तेवढ्यात लगेच ईश्वरी तिची गाडी घेऊन बाजूला होते, पण मात्र ईश्वरी खाली पडता पडता वाचते. ईश्वरी आधीच खूप घाबरून गेलेली असते, गोंधळून गेलेली असते, त्याच्यामुळे तिला काय करावं काहीही समजत नसतं. ईश्वरी तिची गाडी परत सुरू करते आणि लगेच परत घाईत घरी निघून येऊ लागते. इकडे नम्रताचं लग्न मोडल्यानंतर नम्रता हॉलमध्ये शांतपणे बसलेली असते. नम्रताने अजूनपर्यंत तिच्या डोक्यावरच्या मुंडोळ्या सुद्धा हलवलेल्या नसतात. नम्रता खूपच पॅनिक झालेली असते. तेवढ्यात लगेच तिथे सुप्रिया येते आणि नम्रताची ती झालेली अवस्था पाहता तिला देखील खूप वाईट वाटू लागतं. सुप्रिया तिच्याकडे खूपच काकुळतेच्या नजरेने पाहत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रताला घडलेला प्रकार आठवू लागतो की दुकान तिच्या सासू सासऱ्यांना नाही तर चक्क अभिषेकलाच हवं होतं. मग त्याच्यानंतर आता अभिषेकने कशा पद्धतीने स्पष्टपणे नम्रताला सांगून टाकलं की तुमचे घरचे मला दुकान देत नाहीयेत, म्हटल्यानंतर मी हे लग्न नाही करू शकत. त्याच्यानंतर आता इकडे जयू सुप्रियासाठी पाणी घेऊन येते. तिला पाणी देत असते, पण मात्र सुप्रिया रडतच म्हणते, जयूताई बघा ना, आपल्या नम्रताचं लग्न मोडलं. जयूताई बघा, भरल्या मंडपातून मुलाकडची लोकं निघून गेली. आणि हा विचार करता सुप्रिया खूप रडत असते. तर मग जयू आता सुप्रियाला शांत करत म्हणते, अगं सुप्रिया रडू नकोस. सुप्रिया म्हणत असते, अहो जयूताई मग मी रडू नको तर काय करू? आता नमूची किती बदनामी होईल. आधीच एक साखरपुडा मोडून नशिबाने हे स्थळ चालून आलं होतं, पण आता ते सुद्धा मोडलं. आता नम्रताचं लग्न कसं ठरेल हा विचार करताच आता इकडे सुप्रियाला खूप रडायला येत असतं. मग त्याच्यानंतर जयू आता सुप्रियाला शांत करत म्हणत असते, हे बघ तू ना रडू नकोस, नम्रताकडे बघ जरा. त्याच्यानंतर आता ईश्वरीचे बाबा तिला शोधण्यासाठी गेलेले असतात. ते सुद्धा आता घरी परत येतात आणि सुप्रिया जयू लगेच विचारते की काय कळलं का ईश्वरीबद्दल काही? पण मात्र ईश्वरीचे बाबा शांतपणे मान हलवत नाही बोलतात. इकडे आता सुप्रिया म्हणत असते, अहो ईशू कुठे असेल, तिला काही झालं तर नसेल ना? जयू लगेच आता ओरडत म्हणते, घ्या तिला कशाला काय होतंय. ईश्वरीचे बाबा तिला शांत करत असतात की काहीही बोलू नकोस, पण मात्र जयू आता ओरडत म्हणते की काहीही बोलू नको कसं काय, आपल्या नम्रताचं लग्न मोडलं ईश्वरीमुळे.
तिला ज्यादा दिमाग चालवायला कोणी सांगितलं होतं? तरी मी तुम्हाला म्हटले होते की तिला जास्त डोक्यावरती चढवून ठेवू नका, पण नाही, आता येऊ देच तिला, बघतेच तिच्याकडे. ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, अगं जयू काय चाललंय तुझं? त्यात इशू सापडत नाहीये आणखीनच टेन्शन, आणि तुझं काय चाललंय? जयू म्हणत असते, बघ दादा, दुकानाचे पेपर्स घेऊन मुलाकडे गेली होती आणि आता ती गायब आहे आणि तू म्हणतोयस की उगाच. त्याच्यानंतर आता ईश्वरी काय घरी येतच असते, पण मात्र आता ईश्वरीला अर्णवचं बोलणं आठवत असतं की मुलगी आहेस ना म्हणून मी तुला सोडून देतोय, नाहीतर तुझं काय केलं असतं ना मी इमॅजिन सुद्धा नाही करू शकणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुप्रिया नम्रताकडे येते आणि नम्रताला स्पष्टपणे विचारते की नमू मला खरं खरं सांग, याबद्दल तुला काहीच माहिती नव्हतं? एरवी तर सगळं एकमेकींना सांगत असतात, पण मात्र एवढी मोठी गोष्ट तिने तुझ्यापासून कशी लपवून ठेवली? मग त्याच्यानंतर नम्रताला काय बोलावं काहीही समजत नसतं. नम्रता घाबरते. सुप्रिया ओरडत विचारते की बोल ना काहीतरी. नम्रता आता घाबरत घाबरत त्यांना सांगू लागते, मी आणि ईशू आम्ही दोघींनी ठरवलं होतं. बाबा विचारतात की काय ठरवलं होतं आणि नम्रता आता घडलेला सगळा प्रकार घरच्यांना सांगते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी घरी येते आणि घरी एवढी शांतता पाहता ती विचारात पडते की हे सगळं काय आहे. ईश्वरी आता इकडे दाराशी मंडपाजवळ येते आणि ईश्वरीच्या हातामध्ये दुकानाचे कागद असतात आणि मग त्याच्यानंतर तिथे काही पाहुणे सुद्धा असतात आणि ते ईश्वरीला पाहतात आणि आता ईश्वरीला पाहता त्या पाहुण्यांमध्ये लगेच कुजबूज सुरू होते. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे शेजारच्या बायका म्हणतात की बघा, बहिणीचं लग्न मोडल्यावरती तू इथे आलीस. आता ही लग्न मोडलंय हे पाहता ईश्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. मग त्याच्यानंतर आता इकडे आजूबाजूचे लोक तिकडनं निघून जातात. मग त्यानंतर ईश्वरीचे बाबा, जयू, सुप्रिया हे सगळेच तिच्याकडे येतात. सुप्रिया लगेच ईश्वरीला जाब विचारते की कुठे होतीस तू? ईश्वरीला आता काय सांगावं कसं सांगावं काहीही समजत नसतं आणि ती पूर्णपणे ब्लँक झालेली असते. तर इथे ईश्वरीचे बाबा सुप्रियाला शांत करतात. बाबा ईश्वरीला विचारतात की तू बरी आहेस ना? तर ईश्वरी हो म्हणते. मग त्याच्यानंतर बाबा विचारतात की ईशू तू एवढ्या वेळ कुठे होतीस? ईश्वरी पुढे काही बोलणार तेवढ्यात लगेच आता सुप्रिया ईश्वरीवरती ओरडत म्हणते की आत्ताच्या आत्ता आतमध्ये चल, मला सगळ्यांसमोर अजिबात तमाशा नकोय, तू आतमध्ये चल. सुप्रिया आता ईश्वरीचा हात पकडते आणि तिला लगेच खेचत खेचत आता इकडे घरामध्ये घेऊन येऊ लागते. जयू, ईश्वरीचे बाबा दोघेही तिच्याच मागे असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे सुप्रिया ईश्वरीला नम्रताच्या जवळ आणून ठेवते. नम्रता आता ईश्वरीला सावरते आणि लगेच तिला विचारते, ईशू तुला काही झालं तर नाही ना गं? ईश्वरी आता म्हणते, ताई मी ठीक आहे, पण लग्न काय? याच्यावरती जयू आता लगेच म्हणते, ते मोडलं. ईश्वरी लगेच आश्चर्याने पाहू लागते आणि जयू ईश्वरीला म्हणत असते, ते तुझ्याचमुळे मोडलंय. जयू बोलायला लागते पण मात्र सुप्रिया आता तिला शांत करत म्हणते, जयूताई एक मिनिटं थांबा. आणि आता सुप्रिया ईश्वरीला म्हणते, ईशू तू एवढ्या रात्री बाहेर कुठे फिरत होतीस?
आणि बाबा लगेच विचारतात की हे दुकानाचे कागद घेऊन का गेलीस? आता ईश्वरी घडलेला सगळा प्रकार त्यांच्या सगळ्यांना सांगू लागते. म्हणजेच की ईश्वरी सांगू लागते की मी तुमचं बोलणं ऐकलं होतं, जेव्हा नम्रताची सासू त्यांना मिठाईच्या दुकानाची मागणी करत होती आणि मिठाईच्या दुकानाच्या पेपर्सवरती साईन करायला लावत होती, तेव्हाच ईश्वरीला घडलेला सगळा प्रकार समजला. ईश्वरी नम्रता आणि तिच्यामधले झालेलं बोलणं सांगू लागते की आपण हे सगळं जिजूंच्या कानावरती घालूयात आणि मग त्यानंतर ते त्यांच्या आईवडिलांशी बोलतील आणि मग सगळं एकदम बढिया होऊन जाईल. मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला म्हणाली होती की तू येईपर्यंत जर बाबांनी दुकानाचे कागद दिले तर. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता म्हणत असते की मी दुकानाचे कागद मग माझ्या समोर घेऊन जाते. आणि मग अभिषेक आणि तिच्यामध्ये झालेलं सगळं बोलणं ईश्वरी आता घरच्यांना सांगते, तुम्ही प्लीज तुमच्या आईवडिलांना समजवा ना, तुम्हीच त्यांना सांगून टाका की तुम्हाला नको आहे दुकानाचे कागद. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी सांगू लागते आणि जिजू मला म्हणाले होते की तू बिलकुल काळजी करू नको, हे जे काय असेल ना ते मी बघून घेतो म्हणून. ईश्वरी आता पुढचा घडलेला प्रकार सांगू लागते की त्याच खुशीमध्ये मी तिकडनं बाहेर पडले आणि मला नेमकं कसं बाहेर निघावं काहीही समजत नसतं. तेवढ्यात लगेच तिथे दोन मुली आल्या आणि त्या मला तिकडनं घेऊन गेले आणि त्या मुलींनी मला लगेच फॅशन शोमध्ये आणून ठेवलं. चुकून एका स्टेजवरती गेले आणि तिथे त्यांना मी कोणीतरी वेगळीच वाटले. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या अंगावरती कशा पद्धतीने पडली. मग तो फॅशन शो खराब केल्यामुळे आता एका रूममध्ये ईश्वरीला त्या मुलींनी कोंडून ठेवलं. आणि मग अर्णव तिथे आल्यानंतर त्यांच्या दोघांमधलं बोलणं, अर्णवने स्पष्टपणे विचारलं की माझा शो फ्लॉप करण्यासाठी तुला किती पैसे मिळाले? तुला तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी पैसे हवेत आणि म्हणूनच तू हे काम करायला तयार झालीस आणि मुलगी आहेस ना म्हणून तुला मी सोडून देतोय, नाहीतर तुझं काय केलं असतं ना मी इमॅजिन सुद्धा नाही करू शकणार. आणि मग त्याच्यानंतर आता ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी सांगत असते आणि या सगळ्याच गडबडीमध्ये मला तिकडनं सुटून यायला वेळ लागला. ईश्वरी आता सांगू लागते, पण जीजू इथे आले होते ते काय म्हणाले? मला तर वाटलं होतं की सगळं एकदम बढिया होऊन जाईल, पण हे काय चाललंय? मग त्याच्यानंतर सुप्रिया आता ओरडत म्हणते की ईशू तुझ्यामुळे नमूचं लग्न मोडलंय, बाहेर तू आरडाओरडा बघितलास ना, तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं? आणि मुळात म्हणायचं म्हणजे मोठ्यांच्या गोष्टीमध्ये लुडबुड कशाला करायची? ईश्वरी आता तिच्या आईला म्हणते, अगं आई त्यांना दुकान हवं होतं आणि बाबांनी एवढ्या मेहनतीने केलेलं दुकान आपण असंच त्यांना देऊन द्यायचं का? आणि हुंडा घेणार नव्हते म्हणाले होते ना, मग हा एक हुंडाच आहे ना. तर मग जयू लगेच म्हणू लाग, इतका शिकलेला मुलगा मिळणार होता का नमूला परत? आणि पिढ्याने पिढ्याची पद्धत चालत आली आणि ती मोडणारी तू कोण आहेस? तरीही ते तशी आणि हक्क असतो मुलाकडच्यांचा. ईश्वरी म्हणू लागते, अगं हक्क कसला? अगं बाबांनी ते दुकान एवढ्या मेहनतीने उभं केलंय, घाम गाळून उभं केलंय आणि त्याच्यावरती त्यांचा हक्क कसा काय? ईश्वरी आता अगदी स्पष्टपणे बोलत असते. तर मग त्याच्यानंतर जयू आता ईश्वरीच्या बाबांकडे येते आणि त्यांना म्हणते, बघितलंस काही कशी बोलतीये, चुपचाप स्वतःची चूक कबूल करायची सोडून वर थोबाड करून बोलतीये. मग त्याच्यानंतर जयू आता ईश्वरीकडे येते आणि तिला म्हणते, नमू तुझी सख्खी बहीण असती तर वागली असती का असं? म्हणजेच की आता ईश्वरी आणि नम्रता दोघीही सख्ख्या बहिणी नसतात.
सगळेच आता लगेच शांत होतात. बाबा आता जयूवरती ओरडत तिला शांत करत असतात. तर मग त्याच्यानंतर जयू म्हणते की काय चुकीचं बोलतेय मी, ईश्वरी तुमची मुलगी नाहीये, तुम्ही या मुसीबतला इथे घेऊन आलात ना, हेच चुकलं तुमचं. स्वतःची मुलगी मुलगी म्हणून डोक्यावरती बसवली नसती ना तर आज माझी नमू सुखानं सासरी गेली असती. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि ती सुद्धा खूप रडत असते. जयू आता म्हणू लागते की या घराने हिच्यासाठी एवढं सगळं केलंय आणि हिने आज आपले खरे रंग दाखवले. आता हे तुम्हाला कळतंय का, परकं हे परकच असतं. मग ईश्वरीचे बाबा, सुप्रिया सगळे शांतपणे जयूचं बोलणं ऐकतात. मग जयू म्हणते ते आपलं कधीही नाही होऊ शकत. सुप्रिया देखील आता ईश्वरीला म्हणते, ईशू आता नमूचं लग्न कसं ठरणार आहे ना हे तूच सांग. आता लोक तिला काय काय बोलतील या बाबतीत कळतंय का तुला? लग्न मोडणाऱ्या मुलीला काय काय सहन करावं लागतं याची कल्पना तरी आहे का तुला? ईश्वरी आता तिच्या आईला आई म्हणू लागते, पण मात्र सुप्रिया तिच्यावरती ओरडते, तिला शांत करते आणि ईश्वरीला सांगते की नको बोलूस तुम्हाला आई, नाहीये मी तुझी आई, आपलं रक्ताचं नातं नाहीये ना, ही गोष्ट तू आज दाखवून दिली आहेस. ते ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप वाईट वाटतं. सुप्रिया आता तिकडनं निघून जाते, पण मात्र ईश्वरी आता त्याच प्रकारावरती विचार करू लागते की नको म्हणूस मला आई आणि नाहीये मी तुझी आई. ईश्वरीच्या कानामध्ये सगळे आता सुप्रियाचे आवाज घुमत असतात की परकं ते परकच असतं, ते कधीही आपलं नाही होऊ शकत. अशा सुप्रियाच्या बऱ्याच बोलण्यावरती आता ईश्वरी विचार करू लागते. त्याच्यानंतर सुप्रिया आणि ईश्वरीचे बाबा दोघेही बोलत असताना बाबा आता इकडे सुप्रियाला म्हणतात की आपल्या नम्रताचं लग्न मोडलं म्हणून तुला अचानक धक्का बसलाय, दुःखी आहेस तू, तुला वाईट वाटतंय, मला समजतंय, त्या गोष्टीचं मला सुद्धा वाईट वाटतंय, पण इशूला तू आज जे काही बोललीस ना ते खूप वाईट वाटत होतं. मग त्याच्यानंतर सुप्रिया आता म्हणते आपल्या नमूचं लग्न मोडलंय आणि ते सुद्धा दुसऱ्यांदा. बाबा सांगत असतात की इशूमुळे काहीही झालेलं नाहीये, हे तुला सुद्धा चांगलंच माहिती आहे आणि मला सुद्धा चांगलंच माहिती आहे. सुप्रिया, तू आजपर्यंत इशूमध्ये आणि नमूमध्ये कुठलाही भेदभाव चुकून सुद्धा केलेला नाहीये आणि ज्यांना माहीत नाही त्यांना कळणार सुद्धा नाही की इशू आणि नमू दोघीही सख्या बहिणी नाहीयेत. तू एवढं प्रेम दिलंयस इशूला आणि आज तू हे असं काय होऊन दिलंस, आज कसं आणि काय बोलून बसलीस तू इशूला. सुप्रिया फक्त शांतपणे बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर बाबा सुप्रियाच्या जवळ येतात आणि तिला म्हणतात, हे बघ सुप्रिया, चूक जयूची सुद्धा आहे, ती काहीही बोलते. नमूचं लग्न मोडल्याचा सारा दोष ती इशूवरती टाकून मोकळी झालीये, पण ती सुद्धा तशीच आहे, सगळ्यात आती करायची सवय आहे तिला. हा पण सुप्रिया, तू जे काही इशूला बोललीयस त्याच्यामुळे इशू किती दुखावली हे तुला तुझ्यापेक्षा जास्त कोणाला कळणार आहे. आपल्या नमूवरती करतीयस तितकीच माया तू इशूवरती सुद्धा करतीयस हे माहिती आहे मला. आता नमूच्या बाबतीत जे काही घडलंय त्याच्यामुळे आपल्याला नमूला सुद्धा सावरावं लागणार आहे, पण इशूला सुद्धा सांभाळायला लागणार आहे. ईश्वरीचे बाबा आता सुप्रियाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि सूप्रीयाला सुद्धा आता ते बोलणं पटत असतं. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी रात्री झोपलेली असताना ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरीच्या डोळ्यामध्ये घडलेल्या प्रकरणाबद्दल रडू येत असतं आणि तो सगळा विचार ईश्वरी करत असते. ईश्वरीला जयूचं बोलणं आठवू लागतं की नम्रता जर तुझी सख्खी बहीण असती तर तू तिच्याबरोबर असं वागलं असती का?
परकं ते परकंच असतं, ते कधीही आपलं नाही होऊ शकत. इकडे नम्रतासुद्धा खूप रडत असते. ती सुद्धा घडलेल्या प्रकरणावरती विचार करत असते की हे दुकान अभिषेकला हवं होतं म्हणून. अभिषेकने सुद्धा कशाच पद्धतीने नम्रताला स्पष्टपणे बोलून टाकून लग्न मोडून टाकलं आणि अभिषेक तिकडनं निघून गेला. हे सगळं काही आता नम्रताला आठवत असतं आणि या गोष्टीवरती ती सुद्धा विचार करत असते. इकडे ईश्वरीला सुप्रियाचं बोलणं आठवू लागतं की ईश्वरी, आपल्या रक्ताचं नातं नाहीये हे तू दाखवून दिलंयस. तू नको आई म्हणू मला, कारण मी नाहीये तुझी आई. मग आता ईश्वरीच्या गळ्यामध्ये एक लॉकेट असतं. ईश्वरी ते लॉकेट ओपन करते, त्याच्यामध्ये तिच्या आईबाबांचा फोटो असतो. मग ईश्वरी आता तो फोटो पाहत म्हणते की आई बाबा, तुम्ही का गेलात मला सोडून? मला आज तुमची खूप आठवण येते. त्यानंतर आता इकडे अर्णव घरी असताना अर्णवसुद्धा आता विचार करत असतो की आई गेली आणि सगळं काही बरबाद झालं, आपलं बालपणसुद्धा. आणि मग त्याच्यानंतर आता अर्णव आणि अंजली दोघीही लहान असताना जेव्हा त्यांची आई आत्महत्या करत होती तेव्हा दोघंही दार उघडण्यासाठी कसे आरडाओरडा करत असतात हे सगळं काही आता अर्णवला आठवत असतं आणि त्या बोलण्यावरती तो विचार करत असतो. जेव्हा अंजली अर्णव दोघेही दार उघडतात तेव्हा त्यांची आई मेलेली असते आणि ते सगळं आठवता इकडे अर्णव तर खूपच डचकतो. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी नम्रता झोपली की नाही ते पाहते आणि लगेच आता इकडे हॉलमध्ये निघून येते. हॉलमध्ये आल्यानंतर तिला लगेच जयूचं बोलणं आठवू लागतं की या घराने तुझ्यासाठी एवढं केलंयस आणि हिने आज आपले खरे रंग दाखवले. ईश्वरी आता रडतच घाईतच तिकडनं कुठेतरी चाललेली असते. ईश्वरी घाईतच आता त्यांच्या दुकानावरती येते. ईश्वरी दुकानाचं ताळं उघडते, आतमध्ये येते. ईश्वरी गॅसची शेगडी पाहते आणि तेवढ्यात तिला लगेच तिथे माचीससुद्धा दिसते. आता ईश्वरी नेमकं काय करणार असते देवालाच माहिती. ईश्वरी आता तिथे गॅसचा सिलेंडर असतो आणि आता लगेच काडी घेऊन काडीपेटी पेटवते. मग त्याच्यानंतर त्याची आग होते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नम्रता आणि ईश्वरी दोघीही बाहेर असताना नम्रता म्हणते की आई माझ्याशी बोलतच नाहीये. तर मग ईश्वरी आता म्हणते की हे सगळं ना त्या घमंड्या आणि आगाऊ मुलामुळे झालंय आणि तो चुकून जरी माझ्यासमोर आला ना तर एका मिनिटामध्ये सईशाट होऊन जाईल असा सबक शिकवेल मी त्याला. आणि ईश्वरी आता अर्णववरती भयंकर चिडलेली असते. इकडे अंजली आणि अर्णव दोघीही मंदिरात आलेले असतात. ईश्वरी आणि नम्रता दोघीही मंदिरात असतात. मग तेवढा तिकडे अंजलीची घंटा बांधायची राहते. अंजली अर्णवला घंटा बांधण्यासाठी इकडे मंदिरामध्ये पाठवते आणि तिथेच ईश्वरी सुद्धा घंटा बांधत असते. अर्णव घाईतच ती घंटा बांधतो आणि तिकडनं निघून जातो, पण मात्र ती नीट व्यवस्थित बांधली गेलेलीच नसते, त्याच्यामुळे ती खाली पडते आणि ईश्वरी ते सगळं पाहते. ईश्वरी लगेच ती घंटा उचलते आणि इकडे अर्णवच्या मागे मागे येऊ लागते, त्याला थांबवते आणि अर्णवला पाहता तिला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी आणि अर्णव दोघी रागारागामध्ये एकमेकांकडे पाहत असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.